मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा होताच जळगावात फटाके फोडून जल्लोष. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबर रोजी जाहीर झाला. यामध्ये भाजपा महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्यानं महायुतीचा मुख्यमंत्री देण्याचा मार्ग मोकळा झाला. दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा भाजपाचे देवेंद्र फडणवीस यांची एकमतानं पक्षाच्या वतीनं निवड झाल्यानं महाराष्ट्रात सगळीकडे आनंद उत्सव साजरा करण्यात आला. त्याच अनुषंगानं जळगाव जामोद शहरामध्ये भाजपा कार्यालयापासून तहसील चौकातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत भव्य अशी जंगी मिरवणूक काढून शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी भाजपा जिल्हा अध्यक्ष सचिन देशमुख, तालुका अध्यक्ष प्रकाश पाटील, निलेश शर्मा, शहर अध्यक्ष कैलास पाटील, शिवसेना शिंदे गटाचे संजय भुजबळ, बाबा टावरी यासह भाजपा आणि महायुतीचे असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.